ते भेटल्यामुळं दूध वाढ चांगली राहील, दुधामुळे पिल्लं सुदृढ होतील आणि पिल्लांना सुद्धा बाहेर कुठं न्यायचं नाही. छोटी छोटी पिल्लं जर आपण चारायला नेलो लवकरच खराब होते, त्यांचं वजन वाढ कमी होते. मग ते जास्त वेळ जर शेडमध्ये राहिले, त्यांना काम काय, दिलेलं अन्न चारा आहे, खुराक आहे, ते खायचं, पाणी प्यायचं, निवांत रवंत करत बसून राहायचं. तुम्ही बऱ्यापैकी बघितले असतील कुठे शेडला बंदिस्तमध्ये जे पिल्लं असतात किंवा शेळी एकदम सुदृढ असतात आणि ते आपल्या शेळ्यासारखा असा आरडाओरडा बिलकुल करत नाही. त्यांचे जे ठरलेले कप्पे असतात जागे, तिथे त्यांना चारा भेटला, दिलेल्या वेळेत चारा खाणार, निवांत रवंत करत बसून राहणार. काही काही ठिकाणी आपण बघतो ज्या शेळ्या अशा असतात की म्हणजे माणूस चालला बाजूने तरी ओरडतात, कारण त्यांचं पोट भरत नाही. त्यांना काय वाटतं आता हे माणूस चाललाय म्हणजे काहीतरी खायला देईल किंवा आपल्याला इथून सोडेल असं वाटतं. म्हणजे बंदिस्तमध्ये काय होतं की त्यांना आरडाओरडा करत नाहीत, निवांत असतात. पाणी सुद्धा आपल्याला दररोज एकच प्रकारचं पाणी, म्हणजे आपले जे बोरिंग आहे, विहीर आहे, त्याचंच पाणी आपण त्यांना पाजतो. पाणी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणचं पाजत नाही, त्याच्यामुळे सुद्धा आजार येणार नाहीत त्यांना. बरोबर आलं का लक्षात? आता बंदिस्तमध्ये आणि मुक्तमध्ये काय काय होतं, त्याच्यानंतर अर्धबंदिस्तमध्ये दोन्ही गोष्टी येतात.
बंदिस्तमध्ये चारा कोणता कोणता द्यावा ते सांगा.
हा पुढे पुढे आपण घेऊ बंदिस्तमध्ये. आणि बंदिस्त शेळी पालनामध्ये काय होतं की आपल्याला खर्च वाढतो, शेडचा खर्च, कारण चोवीस तास शेळ्या आपल्याला एकाच जागेवर ठेवायच्या आहेत म्हणल्यावर शेड एकदम प्रॉपर एका शेळीला किती जागा लागते त्या नियोजनानुसार आपल्याकडे किती शेळ्यांची संख्या आहे आणि त्याच्यासोबत किती करडं राहणार आहेत ह्या दोन्ही गोष्टीचं कॅल्क्युलेशन करून तेवढ्या मापाचा म्हणजे काय म्हणू आपल्याला ऊन, पाणी, वारा या सगळ्यापासून. आता जसं हे शेड आहे थोडक्यात, इथं आपण बसलोय, पाऊस आला तरी आपल्याला काही त्रास नाही, अशा प्रकारचा जागा म्हणजे एका शेळीला समजा दहा चौरस फूट जागा लागते तर दहा शेळ्या असतील तर शंभर चौरस फूट. त्याच्यानंतर पिल्लांसाठी हे आपल्याला खर्च करावं लागेल, प्रॉपर बनवावंच लागेल. तुम्ही म्हणाल की पाचटाचा करतो, एखादी वर्ष झाला परत दुसऱ्या वर्षी बदलावं लागेल, यंदा मनुष्यबळ लागेल, परत दुसऱ्या वर्षी मनुष्यबळ लागेल, परत ती लाकडं आणा, तो खर्च आलाच. त्यासाठी आपल्याला इथं बंदिस्तमध्ये शेड सुद्धा चांगला बनवावा लागेल. आपण बघितलेलं काही ठिकाणी पाच फूट हाईटवर शेड बनवले जातात, म्हणजे शेळ्या उंचावर असतात, म्हणजे स्वच्छता चोवीस तास राहते तिथं. काय होतं की लेंडी आहे, लघवी आहे शेळ्यांची, खाली गळून जाते, त्यामुळे काय होतं त्यांना जागा पूर्ण स्वच्छ राहते. हे बंदिस्त शेळी पालनामध्ये आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. कारण तुम्ही म्हटले की खालीच ठेवतो, जमिनीवरच आम्ही शेळ्या ठेवणार आहे आणि आम्ही बंदिस्त करतो, आणि जागा किती घेतली, कमीच जागा, त्यांना बाहेर मोकळी सुद्धा जागा ठेवली नाही तर काय होईल, सारखं एकाच ठिकाणी राहतील. तिथं लघवी संडास केल्यामुळे शेळ्यांच्या लेंड्या पडून लघवी केल्यानंतर ती जागा जर लवकर वाळली नाही तर तिथं बारीक आळी तयार होतात, मग त्याचं नुकसान आपल्याला होणारच आहे ना, ते दुष्परिणाम त्याचे काही ना काही पुढे आपल्याला होणारच आहेत.
येस, बरोबर.
अशा प्रकारे आपल्याला मुक्त पारंपरिक शेळी पालन आलं लक्षात. त्याच्यानंतर बंदिस्त. आता अर्धबंदिस्तमध्ये काय होतं, अर्धबंदिस्तमध्ये शेडसाठी साधारण खर्च, जास्तीचा खर्च लागणार नाही, म्हणजे आपल्याला त्यांना संध्याकाळी ठेवायचे प्रॉपर काय म्हणू त्याला, एक सुरक्षित अशी जागा त्यांना द्यावं लागेल आपल्याला संध्याकाळी राहण्यासाठी. पिल्लांना वेगळी थोडीशी जागा सेपरेट करावं लागेल. आणि शेळ्यांसाठी काय होईल, सगळी जर लहान मोठी पिल्लं आपण त्या कळपामध्ये एकत्र कोंबली, जे पारंपरिक पद्धतीत सगळे एकत्र घालून दार लावून देतात संध्याकाळी, तसं जर आपण केलं तर त्या शेळ्या रात्रभर ती पिल्लं प्यायला त्या शेळीला झटायला जाणार आहेत, त्यांना ते बसणार नाहीत शेळ्या निवांत, किंवा त्यांचा रवंथ करणं होणार नाही, रिलॅक्स त्यांना बसता येणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल की याच्यामध्ये शेळ्यांसाठी वेगळी आणि पिल्लांसाठी वेगळी जागा करावी लागेल. किंवा थोडक्यात पाच दहा संख्या असेल तर आपण बांधू शकतो. पन्नास शेळी बांधणं होईल का? सकाळी बांधायच्या, संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी आल्यानंतर बांधायच्या, परत सकाळी सोडायच्या. उन्हाळ्यामध्ये काय होतं, आपण सकाळी सोडतो, परत दुपारी घरी घेऊन येतो, सायंकाळी सोडतो, म्हणजे एवढा वेळ आपल्याला बांधणं सोडणं शक्य आहे का? नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला जेव्हा ते मोकळे आपण कोंबणार आहे एखाद्या जागेवर, तर तिथं आपल्याला सेपरेट कप्पे करावेच लागणार आहेत. दोन शेळी चार शेळी असले तर आपण बांधून ठेवणार आहे. म्हणजे अर्धबंदिस्तमध्ये शेडसाठी पण खर्च, बंदिस्त एवढा पूर्ण लागणार नाही, तेवढा मोठा गोठा किंवा जास्त खर्चाचा बनवायची आवश्यकता नाही. आणि याच्यामध्ये काय होईल की तुम्हाला चारा, कोरड्या चाऱ्याचा स्टॉक करून ठेवायला थोडासा जागा करावी लागेल. त्याच्यासोबत चारण्यासाठी हिरव्या चाऱ्यासाठी बाहेर नेतो, म्हणजे हिरवा चारा जास्त लागवड नाही केली तरी चालतं, जर आपल्याला शक्य असेल तरी करू शकतो आपण. त्याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला वाटलं बाबा बाहेर चरून येतात शेळ्या, पण पोषक चारा भेटत नाही, थोडीशी जागा आहे आपल्याकडे, एखादा मका टाकून द्यावं त्यांच्यासाठी, एखादी दहा पाच गुंठे आपल्याकडे जागा असेल, पाणी असेल, मका सुद्धा टाकू शकतो आपण. असं म्हणजे अर्धबंदिस्तमध्ये आपल्याला जसं जमेल, किंवा मग आपण निवड करत असताना हेच डोक्यात घ्यायचं की अर्धबंदिस्तमध्ये आपल्याला काय करता येईल किंवा आपल्याकडे जमीन किती आहे, ह्या सगळ्या भौतिक सुविधांचा विचार करूनच आपल्याला त्या तीनपैकी एक शेळीपालन निवडायचं आहे. आता आलं का लक्षात तुमच्या? मुक्त शेळीपालनामध्ये कशा प्रकारे काम केलं जातं, बंदिस्तमध्ये कशा प्रकारे काम केलं जातं, त्याच्यानंतर अर्धबंदिस्तमध्ये. मग याच्यावरून आपल्याला एक ठरवायचं की आपल्याला आता कुठलं शेळीपालन करायचं आहे. आलं लक्षात? जास्त फास्ट होतंय का? काही कुणाला काही जरी शंका वाटली तर विचारत चला, कारण आपण चर्चात्मक करू. इथे असं नाही की मी फक्त सांगत राहायचं आणि तुम्ही ऐकत राहायचं. त्याच्यातून काय होईल, थोडा वेळ तुम्हाला ऐकावं असं वाटेल, पुन्हा ते तुम्हाला वाटेल चालू आहे हे डोक्याच्या वरून चाललंय, असं व्हायला नको. अधूनमधून काही कुणाला काही शंका वाटल्या तर विचारत चला, चर्चात्मक आपल्याला ते सोपं जाईल पुढे पुढे. ठीक आहे, आता लक्षात आलं आपल्याला शेळीपालन कुठल्या हेतूसाठी करायचं, काय हेतू ठेवून करायचंय ते आलं आपल्या लक्षात. त्याच्यानंतर कुठल्या पद्धतीनं करायचं, आपल्याला कुठल्या पद्धतीनं करणं शक्य आहे, आपण कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये लागणार आहेत तर ते आपण पुरवू शकतो का, हे तर आपल्या लक्षात आलं. त्याच्यानंतर आता शेळीपालन करायचं हेतू ठरवला, कुठल्या पद्धतीनं करायचं ठरवलं, मग त्यानुसार आपल्याला आता त्याची गोठा बांधणी.
तर आपल्या इकडली काय उस्मानाबादी शेळी चांगली राहील की काय शिरोळी राहील राजस्थानची?
सगळ्याच शेळी चांगल्या आहेत, अशी खराब कोणती नाही, शेळी सगळ्याच चांगल्या आहेत. पण आपल्या पाळण्याचा हेतू, वातावरण याच्यावर ते डिपेंड राहतं. काही शेळी पालकांचं काय होतं की त्यांना अनुभव कुठलाच नसतो. आता काय होतं, मोबाईल आहे, फेसबुकवर ॲड येते, ज्यांना कोणाला नवीन शेळी पालन करायचं आहे, दहा वीस नग हवे असतील तर संपर्क करा. पाटी बोकड शिरोहीच्या भेटतील, बिटलच्या भेटतील, येते ॲड. जे नवीन लोक आहेत त्यांना माहिती नाही ना, डायरेक्ट फोन करणार, हां साहेब आम्हाला वीस शेळी पाहिजे. मग इथं शेळी आपल्याला बाजारामध्ये दहा हजार बारा हजारला भेटते. तो काय करतो, गाभण नसलेल्या पाटी पाच सहा महिन्याची.